तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी. निपाणीतील शेंडूर येथे जमिनीत भ्रष्टाचार, पैसे खाऊन जमीन दुसऱ्यांच्या नावावर. निपाणी तालुक्यातील शेंडूर येथे मुकुंद नारायण कुलकर्णी यांचे एकोणतीस गुंठे जमीन होती. सर्वे नंबर एकशे दहा एक बी प्रमाणे कुलकर्णी हयात असताना प्लॉट पाडून गावातील एकोणतीस जणांना प्लॉटची विक्री करण्यात आली होती. मात्र सध्या ग्रामपंचायतीने दोन नंबरची डायरी घालून सदर एकोणतीस गुंठे जमीन आनंदा जानू दामोडे यांच्या नावावर दाखवली आहे. या प्रकरणाची माहिती समजल्यानंतर संबंधित एकोणतीस प्लॉट धारकांनी ग्रामपंचायतीमध्ये तसेच पीडीओ यांच्याकडे ई उतारा, डायरी उतारा व हस्ताक्षर उतारा देण्याची मागणी केली, पण ग्रामपंचायतीने त्यांची दखल घेतली नाही. पीडीओनी सुद्धा वर्दी देण्यास नऊ महिन्यापासून टाळाटाळ केली आहे. कोर्टाकडून जमीन संबंधित एकोणतीस प्लॉट धारकांची आहे असा निकाल आणून दिल्यानंतर ही दुसरी डायरी ग्रामपंचायतकडून कॅन्सल करण्यात आलेली नाही. याविषयी विचारणा केल्यानंतर प्लॉटधारकांची दखल न घेता त्यांना उद्धट उत्तरं दिली जातात, निघून जाण्यास सांगितले जाते. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी ग्रामपंचायतला सात दिवसांचा अवधी देऊन कागदपत्रे न दिल्यास ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशारा सर्व एकोणतीस प्लॉटधारकांच्या वतीने पांडुरंग तोडकर यांनी दिला आहे. या प्रकरणात माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बाजीराव भोसले, पीडीओ वाळके आणि शिवराज धमाने कम्प्युटर ऑपरेटर यांनी भ्रष्टाचार करून दामोडे यांच्याकडून पैसे खाऊन जमीन दामोडेंच्या नावावर दाखवली आहे. या सर्व प्रकरणाचा तपास करून आम्हाला योग्य तो न्याय मिळावा अशी अपेक्षा प्लॉटधारकांनी प्रशासनाकडे केली आहे.
नाव पांडुरंग गणपती तोडकर.
काय समस्या आहे तुमची?
समस्या आमचे आमचं एक एकशे दहा एक ए असा एक सर्वे नंबर आहे आणि त्या सर्वे नंबरमध्ये कुलकर्ण्याने प्लॉट पडलेला आहे. कुलकर्ण्यांच्या एकशे दहा एक बी असं प्लॉट पडलेलं आहेत आणि त्यामध्ये काय झालं आहे, ग्रामपंचायतीनं म्हणजे ग्रामपंचायतीनं दोन नंबरनं डायरी घालून असं दुसऱ्याच्या नावी केलेलं आहे. आनंदा जानू दामोडे त्या त्यांच्या नावी केलेलं आहे दोन नंबरनं डायरी घालून. आणि ती डायरी कशी घातली म्हणून आम्ही कागदपत्र मागताना कागदपत्र देणं झाल्यात आणि त्यांनी काय सांगितलं, ग्रामपंचायतीनं अध्यक्ष आणि पी डी ओ यांनी काय सांगितलं की तुम्ही तहसीलदारकडनं म्हणजे त्याचा निकालपत्र घेऊन या, मग तुम्हाला हे करून देतो, आम्ही ते डायरी कॅन्सल करून देतो. मग आम्ही तहसीलदारकडे जाऊन आम्ही कोर्टात घालून कोर्टातनं निकालपत्र आणून सुद्धा दोन महिने दोन महिने त्यांनी काय केलं, थांबवलं. आज करतो उद्या करतो, आज करतो उद्या करतो म्हणून थांबवून त्यांनी लेट करून हे केलं नाही, डायरी कॅन्सल करून दिली नाही. आणि आता परत आणि ते खरेदीपत्र करायला लावून सगळं खरेदीपत्राचं त्यांनी हे करून घ्यायल्यात आणि त्यांचं त्यांनी डायरी घालायला लागल्या ते.
तर त्याचं कोर्टाचं निकालपत्र आहे, दोन नंबरनं सगळं त्यांनी केलेलं हे आहे.
आमच्या आमच्या ताब्यात
त्यांनी आनंदा जानू दांबोडे म्हणून हां हां न न हां आम आम्हाला न जुमानता दुसऱ्याला खरेदी
निकालाला न जुमानता दुसऱ्यांना खरेदी द्यायला ते सांग.
ते आमच्या ताब्यात किती दिवस झाला आणि झालेलं डायरेक्ट किती वर्षांना बघा.
देऊन दोन नंबरनं सगळं करायला लागले. कागदपत्र आमच्याकडे सगळे असून सुद्धा कोर्टानं निकाल दिलाय तरी पण त्यांनी हे करायला लागल्यात,
सांग क्या.
दांडग्यावर दुसऱ्यांना खरेदी द्यायला
दांडग्यावरनं दुसऱ्याला खरेदी द्यायला लागल्या.
आणि डायरी घालायला यायला लागले इकडे पंचायतीला परत. दोन हजार दोन पासून माझा पंचायतीला प्लॉट नोंद असताना माझं तिथं कच्चं बांधकाम आहे बारा बाय पंधराचं, हे नोंद असताना पंचायत गेल्या वर्षीपर्यंत माझ्याकडून फाळा सहारा घेत होती, पण ह्या वर्षी माझ्याकडून ते सहारा स्वीकारत नाही. का तुमचा प्लॉट डिफेक्ट आहे म्हणतात. मग ते कशामुळे डिफेक्ट झालं, ह्यांच्यामुळं का कशामुळं ते आम्हाला पाहिजे आहे? का डिफेक्ट केलं, कारण काय त्याला?
कारण देत नाही, ते दुरुस्ती करून घेत नाही.
हां हां दुरुस्ती करून त्यांना आमच्याकडून फाळा घ्यायला पाहिजे. गेल्या वर्षी तेवीस चोवीसपर्यंत घेत होते, ह्या वर्षी घेतले नाही.
यावर्षी घेतले नाहीत.
म्हणून आम्ही सारखं रोज इथे येऊन एकटा करलोय, तरी पण ते पी डी ओ काय जुमानत नाही आम्हाला.
आणि आणि काय झालंय, गेल्या गेल्या ग्रामपंचायतीनं म्हणजे अध्यक्ष बाजीराव भोसले आणि वाळके पी डी ओ आणि शिवराज कॉम्प्युटर ऑपरेटर यांनी ग्रामपंचायत अध्यक्षांनी संगनमताने तिघांनी संगनमताने एक भ्रष्टाचार केलेला आहे.
ऑपरेटर भ्रष्टाचार केलेला आहे.
आणि त्यांनी काय केलंय, वाळके पी डी ओने तीन लाख रुपये घेतलेत आणि बाजीराव भोसले यांनी एक लाख रुपये घेऊन एक प्लॉट त्यांना देतो म्हणून सांगितल्याबद्दल त्यांनी हे केलं आणि ग्रामपंचायतीला एक प्लॉट देतो म्हणून सांगितल्याबद्दल त्यांनी डायरी घातली असं सांगत आहेत.
गैरकारभार, गैरव्यवहार केलेला आहे.
गैरव्यवहार केलेला आहे.
ऑपरेटरने किती?
ऑपरेटरनं पंचावन्न हजार काहीतरी घेतले, ते काय डिक्लेअर नाही.
काय करायचं, दुसरा दांडगा येऊन जर बसला आणि ती काढून जर घेतलं तर आम्ही काय करायचं सांगा?
हं.
आम्ही पैसे हा?
नानासाहेब कुलकर्णी बामणे यांच्याकडून आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला खरेदीपत्र त्यांच्याकडनं प्लॉट घेतलेला आहे सातशे रुपयाला दोन गुंठ्या.
आता केशीला पैसे घालायला लावतो माझा. ज्या टायमाला आम्ही घेतलं का नाही त्या टायमाला पाच पाच रुपयाला हे होत होतं, हो नोंद होत होतं.
त्याप्रमाणे त्या चुकीच्या ह्यानं आनंदा धाम आनंदा जामा धामोडन चुकीचे नाव भ्रष्टाचार करून लावलेला आहे.
त्या टायमाला आम्हाला कळालं नाही, खरेदीचं कागद घरात ठेवून घेतला आणि बसला. तुम्हाला सांगायचं म्हणजे असली परिस्थिती झाली. आणि हे आता हे उशान बसल्यात, काय करायचं?
ठीक. हं.
आणि हो भाळू कांबळे योग, वाळके योग, ही सगळी पंचायतीत का नाही ही अशी करायला लागल्यात बघा. आ? आणि आम्ही गरिबांनी काय करायचं सांगा? आ? आणि पैसे तिने भाडे खायला आल्यात. आ?
आमचं प्लॉट आम्हाला मिळावं, रीतसर मिळा, कायद्याच्या ह्याच्याप्रमाणे आमचे ऑर्डर झाले असून पंचायत ग्रेप्तारपणे करावे,
रीतसर तुम्हाला मिळेना.
आता कोणाच्या
आम्हाला न्याय द्यावा.
आम्हाला न्याय मिळावा.
हातात आहे तुमचं जागा? आता कोणाच्या हातात आहे?
जागा आमच्या
तुमच्या ताब्यात आहे.
सगळ्यांच्या ताब्यात नाही आहे, आमच्या ताब्यात आमच्याच आहे.
ताब्यात आहे हो.
खरं फक्त काय झालंय, पंचायतीचं नाव लावून दिलं, कागदपत्र त्यांच्या ताब्यात द्यायला, कागदपत्राच्या हिशोबानं त्यांच्या हे करायला, नाहीतर जागा आमच्या ताब्यात आहे.
डॉक्युमेंटमध्ये पंचायत भ्रष्टाचार करायला डॉक्युमेंट.
आता माझा अंदाज काहीतरी ऐंशी सत्याऐंशी पासनं सत्याऐंशी पासनं काय अठ्ठ्याऐंशी पासनं सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासनं आमच्याच ताब्यात आहे.
हा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
जागा तुमचा हात- ताब्यात
हा
हा, जागा सगळ्यांच्या
आहे.
आमच्या
एकोणतीस जणांच्या प्लॉट, हा कागदपत्र पण आहेत आमच्याकडे,
कागदपत्र आहे? कागदपत्र आहे? कागदपत्र आहे?
ಹ್ಞೂ.
मान्य करून दिलेला आहे.
खरेदीची कागद आहे.
सर, या सगळ्या लोकांच्या नावावर ते करून देणं झाल्या ही समस्या आहे. त्यांनी लागणारी कागदपत्र सरकारी जी अ, कोर्टातनं निकाल पाहिजे होता ते दिलेला आहे किंवा त्यांचं ॲग्रीमेंट पहिलं झालेलं ते दिलेलं आहे. त्यानंतर इथं बऱ्याच वेळा त्यांनी तक्रार करून सुद्धा योग्य ते त्यांना न्याय मिळणार झाला आहे, ते मिळावा ही विनंती सगळ्यांची आहे.
हां हां हां.
पीडीओ सरांकडे जवळजवळ सात आठ ते नऊ महिने झालं, फक्त आम्ही वर्दी अर्ज मा वर्दी मागा लागलोय एकशे दहा एक बीची. पीडीओ साहेब वर्दी द्यायला मला वाटतंय त्यांना अर्ज दिलं काय, म्हणजे प्रत्येक वेळेला मिटिंगला काय पैसे पाहिजे काय म्हटलं तरी पण द्यायला बघणार. ह्यांनी का द्यायला बघणार ते समजेना झालंय.
आम्हाला एवढं सांगावं, तुम्ही सांगावं का दिला नाही?
त्यांना विचारा आता त्यांनी किती वेळा त्यांच्याकडे मागणी केली आहे त्यांनी सांगावं आता.
आम्ही किती वेळा येऊन
तुम्ही किती वेळा मागणी केला?
आम्ही जवळजवळ प्रत्येक मिटिंगला आणि रोजच्या रोज आम्हाला आज उद्या आज उद्या करून नऊ महिने झालं
प्रत्येक मीटिंगला आहे, प्रत्येक मीटिंगला आहे,
दररोज आठवड्याला आहे विचार
देना झाल्यात.
आठवड्याला आहे.
आहे. महिन्यात दोन दोन वेळा आहे. दोन तीन वेळा.
ವರದಿ कसले म्हटलं?
वर्दी एकशे दहा एक हे आमच्या कागदपत्र म्हणजे आमच्या शेतीची एकशे दहा ह्याची प्लॉटची
पलाटची
येणे
एकोणतीस प्लॉट एकोणतीस लोकांकडे एकोणतीस लोक आम्ही प्रत्येक आठ दिवसाला येऊन जातोय तरी पण द्यायला बघणार त्यांनी.
स्टाम्प पाच पाहिजे
आणि आमची दखल घेणार
ही कामं कसं
ಸರ್, ಪಿ ಡಿ ಒ ಸರ್, ಈಗ ನಿಮ್ಗೆ ಏಳೆಂಟು ಸಾರಿ ಮನವಿ ಮಾಡಿದರು ವರದಿ ಬೇಕಂತೆ, ನೀವು ಯಾಕೆ ಕೊಡ್ತಿಲ್ಲ?
ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವ್ರಿ ನಾವು.
ಹಾಂ,
ಅವ್ರಿಗೆ ಈ ಸೊತ್ತು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ, ಕೈಬರ ಉತ್ತಾರ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ.
ವರದಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ?
ಅದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಎಲ್ಲ ಅವ್ರ ಕಡೆ ಎರಡು ಸಲ ಈ ಸೊತ್ತು ಎಲ್ಲ ತೆಗೆದು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ.
ಹ್ಞೂ.
ಮತ್ತು ಹೈಕೋರ್ಟ್ ಕೇಸ್ ಇದೆ, ಕೇಸ್ ಅದು ಮುಗಿದ ಬಳಿಕ ಉಳಿದು ಏನೋ ನಿಮ್ಮ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ಇದ್ದರೆ ಕೊಡ್ತೇನೆ ಅಂತ ಹೇಳಿದೇನ್ರಿ ನಾನು.
सर हायको हा नाही नाही वर्दी काही दिलेलं नाही सर.
ವರದಿ दिला म्हणतात, ವರದಿ दिला म्हणतात तुमच्याकडे.
वर्दी दिल्यावर आम्ही इकडे याव तरी कशाला?
या कशाला काय काम आहे
काय काम आहे इकडे यायला?
आणि साहेब यांनी काय सांगितलेलं नऊ महिन्याच्या अगोदर
ಎರಡು ಸಾವಿರದ ಹನ್ನೆರಡು ಹದಿಮೂರು ಸರ್, ಎರಡು ಸಾವಿರದ ಹನ್ನೆರಡು ಹದಿಮೂರರಾಗ ಇದು ಅವರು ಮೊದಲು ಮಾಡಿದ್ ಸರ. ನಾ ಈಗ ಬಂದು ಒಂದು ವರ್ಷ ಆಯ್ತಾ ಅವರಿಗೆ ಹಾ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್
ते निकाल तर दाखवायची.
न नऊ महिन्याच्या नऊ महिन्याच्या अगोदर आम्ही काय करत होतो, यांना सांगत होतो की द्या हे द्या ते द्या कागदपत्र द्या.
ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಕಡೆ. ನಾ ಇವ್ರು ಬಂದು ಬರೇ ಹಿಂಗೆ ದಗ್ಗ ಮಾಡ್ಕೊತ ನಿಂತಾರ.
आम्हाला एकही कागदपत्र
ಅವ್ರಿಗೆ ಸರಳ ಹೇಳ್ರಿ, ಬರೇ ದಗ್ಗ, ಆ ಮಾಹಿತಿ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಈ ಮಾಹಿತಿ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ. ಬರೇ ಇಲ್ಲಿ ದಗ್ಗೆ ಮಾಡ್ಕೊತ ಕೂತಾರ.
आम्ही नऊ नऊ महिन्याच्या मागं आम्ही कागदपत्र मागत होतो, द्याय नाही.
ನಾವು ಹಾ
आणि त्यांनी काय सांगितलं, दोन मिनिटं सर तुम्ही बोला,
ಎರಡ್ ಸಾವಿರ ಹನ್ನೆರಡರಿಂದ
थांब हा हा
आम्ही बोलल्यानंतर तुम्ही बोलायचं नाही, आम्ही बोलत असताना तुम्ही बोलायचं नाही, नाही तुम्ही बोला मी बोलत नाही.
आम्ही कशाला यावं?
नऊ महिन्यात एक कागद दिला त्यांनी.
आम्ही एवढं दिल्यावर येतो काय?
दिल्यावर कशाला यावं?
मग ते कसं लावलं नाव ते द्यायला पाहिजे नाही त्यांनी, कशा कशा आधारेखाली लावलं त्याची वर्दी द्यायला पाहिजे की आम्हाला.
ಹ್ಞೂ.
वरती द्या
वर्दी दिली नाही त्यांनी,
आम्हाला सर आता वर्दी दिली असतं आम्ही दंगाच केला नसता इथं येऊन.
वर्दी दिली नाही, ही सतू दिलं नाही.
ಸರ್, ಅವ್ರು ವರದಿ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂತ ಅಂದಾರ
आणि काय करतात इथं लगे होगरी होगरी या रे या रे होगरी करते, कन्नड
ಹೋಗ್ರಿ ಹೋಗ್ರಿ ಮುಂಚೆ
ಸರ್, ಹಿಂಗೆ ಹಿಂಗೆಲ್ಲ
बोलतात.
ಬರ್ಲಾರ ಏನ?
ಬಂದು ಬರೇ ಇಷ್ಟು ಜನ ಬಂದು ಬರೇ ದಗ್ಗೆ ಮಾಡ್ಕೊತ ಕೂತಾರ ಹೆಂಗ್ರಿ
आणि कन्नड माणूस घेऊन या म्हणतात बोलायला संकट, कन्नड माणूस घेऊन या म्हणतात.
हा.
ಸರ್.
खेडेगावातली सगळी माणसं काय कन्नडच असतात?
आम्हाला कन्नड येतच नाही आणि काय करायचं?
आम्ही सीमा भागावरती आहे, आम्ही कन्नड बोल मराठी बोलणार, तुम्ही कन्नडमध्ये बोलायचं तुला कन्नडमध्ये बोला.
ಸರ್, ನೀವು ಯಾಕೆ ವರದಿ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ? ವರದಿ ಯಾಕೆ ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ ನೀವು?
ಸರ್? ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನ್ರಿ ವರದಿ ರೀ.
ಮ ಇಲ್ಲ ಅಂತ ಇಲ್ಲ ಅಂತ ಅದಾರ.
काय काय दिलं तर त्यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत की, काय काय त्यांनी कागद त्यांनी त्यांच्याकडचे दाखवू देत आम्हाला.
ಅವ್ರು ಬರೇ ಹಿಂಗ್ ಬಂದು ದಂಗೆ ಮಾಡ್ಕೊತ ಕೂತಾರ. ಅವರೆಲ್ಲ. ಈಗ ಮತ್ತೆ ಅವ್ರು ಬೇಕಾದ್ರೆ
हे पण हे पण यांनी दिलेलं नाही आणि कागदपत्र कुणालाही दाखवायचं नाही म्हणतात, कागदपत्र दाखवायचं नाही म्हणतात. ते कसं नावं लावली, ही उतारा कसा निघाला, हे त्याची वर्दी द्यायला पाहिजे आम्हाला आणि त्याची डायरी दाखवायला पाहिजे. पंचायत कमिटीला दाखवू देत किंवा पंचायत कमिटीला पण दाखवू देत. पंचायत कमिटीला सुद्धा दाखवायच्या ते सगळं काम करते ते.
ಪಂಚಾಯತಿ ಕಮಿಟಿಯವರು.
बरं, हे डायरी घातला का नाही तुम्ही? प्रशासक काळामध्ये का डायरी घातला?
हा.
प्रशासक काळामध्ये पंचायत सदस्यांचं नाव कसे नाही, पंचायत मिटिंगला कसं काय नाही, प्रशासक काळामध्ये कशी डायरी
डायरी कशी?
ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಒಳಗ
झाली?
चेअरमन, चेअरमन, हे प्रश्न ते सरांना काय
नाही नाही विचारायला पाहिजे त्यांना. काय त्यांना विचारायला आम्ही अधिकार त्यांचाच आहे आता.
आता आठ
अधिकार त्यांचा, पीडीओ त्यांनी.
आणि आहे सर, किती दिवस झाले ते?
बाधा अजून म्हणजे बघा तो म्हणतात का नाही असं उद्या उद्या साहेब नऊ महिने झालं, नऊ महिने झालं त्यांनी उद्याच म्हणतात, रोज पण उद्याच म्हणतात.
त्यांनी का दिले नाही आम्हाला?
आता तुमच्या समोर सांगितलं.
आता तुम्हाला सांगितलं का नाही, जर जर यांनी जर उद्या नाही दिलं, आम्ही पाच सात दिवसाची मुदत देतो.
तुम्हाला बोलवायची वेळ आली म्हणजे ह्यासाठी झाली.
सात दिवसानंतर पंचायतीला आम्ही कुलूप घालणार, गावकरी सगळी मिळून येणार, आम्ही एकोणतीस लोक येणार आणि एकोणतीस लोकांनी न्याय दिला नाही तर आम्ही कुलूप घालणार. सात दिवसाच्या आत त्यांनी जर नाही दिली डायरी तर आम्ही पंचायतीला कायदेशीर प्रमाणे कुलूप घालणार.
याप्रसंगी महादेव तोडकर, संजय अंबोले, सूर्यकांत तोडकर, शंकर तोंदले, शिवाजी पवार, चंद्रकांत तोडकर, सुनील होरमाळे, गोपाळ सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.